Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30 टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school, Vita. CBSE, play group, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी. आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
वेदांतिका पवार दिशामध्ये आई अंदर आइए, तैयारी कीजिए, अंदर आइए, कुश्ती अभी लगेगी. आनंदराव सुनार, आनंदराव सुनार सर, स्वागत आपलं. भारतीय रेल्वे स्वागत आहे. प्रगती गायकवाड, मुस्कान रोहतक हरियाणा. आई श्री अंद्राई स्नेहा शर्मा. चिट्ट्या मारायच्या नाही, तिथे काय गौतमी पाटील आलेलं नाही. इथं टाळ्या करायच्या असतात, टाळ्या. रंगलेलं मैदान, महाराष्ट्र मैदान, कुंडल मैदान. माजी खासदार संजय काका पाटील या लाल मातीनं जीव दिला, धाडस दिला, लढण्याची मानसिकता दिली आणि दोन वेळा खासदार झाले काका, आमदार झाले. असे कृष्णा खोरे महामंडळाचे तालुकाध्यक्ष.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.